नांदगावच्या आयुष हॉस्पिटलमध्ये NICU कार्यरत, नवजात बालकांसाठी वरदान. कोरलई, ता. 24, राजीव नेवासेकर. मुरुड तालुक्यातील नांदगावमध्ये नुकत्याच उभारण्यात आलेल्या सुसज्ज आयुष रुग्णालयातील टीमचे NICU level 2 विभाग एक महत्त्वाचा टप्पा सुरू करण्यात आला असून, विशेषतः या क्षेत्रातील हे पहिले पूर्णपणे सुसज्ज NICU केंद्र असल्याने नवजात बालकांसाठी वरदान ठरणार आहे. नवजात बालकांना उच्च दर्जाची काळजी देण्यासाठी रुग्णालयाने बदल CPAP, double surface phototherapy आणि शिशु रेडियंट वॉर्मर्ससह अत्याधुनिक उपकरणांमध्ये गुंतवणूक केली आहे. NICUचे नेतृत्व 22 वर्षांचा अनुभव असलेल्या अनुभवी नवजात तज्ज्ञ करतात, जे बाळांना तज्ज्ञांचे लक्ष मिळावे याची खात्री करतात. या NICUची काही प्रमुख वैशिष्ट्ये: जन्मजात आणि जन्मजात बाळ काळजी युनिट, रुग्णालयात जन्मलेल्या आणि इतर सुविधांमधून पाठवलेल्या बाळांसाठी विशेष काळजी, आहार कक्ष आणि समुपदेशन कक्ष, माता आणि कुटुंबांसाठी आधार, बाळांच्या नातेवाईकांसाठी वसतिगृह, कुटुंबांसाठी निवास व्यवस्था, 24 तास बाळ पिकअप, वेळेवर वाहतुकीसाठी कार्डियाक रुग्णवाहिका सेवा, सुप्रशिक्षित परिचारिका आणि RMO, 24/7 तज्ज्ञांची सेवा उपलब्ध असून रुग्णालय वंचित रुग्णांना मदत करण्यासाठी देखील वचनबद्ध आहे. NGO child help foundation, Mumbai 1 दिवस ते 18 वर्ष वयोगटातील गरीब रुग्णांना मदतीचा हात पुढे करत असून, या NICU लॉन्चमुळे निःसंशयपणे नांदगाव आणि आसपासच्या परिसरातील नवजात बालकांच्या आणि त्यांच्या कुटुंबांच्या जीवनात लक्षणीय बदल घडेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.